पुरे आहे शौर्याची पैज प्रपंच बाजारी, प्रपंच बाजारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. मन भावे समर्पित करुणा तयारी. मन भावे समर्पित करुणा तयारी. मन भावे शौर्याची पैज प्रपंच बाजारी, प्रपंच बाजारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. पुरे आहे शौर्याची पैज प्रपंच बाजारी, मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी.
असं.
दूध कशाचं केलं? कशाचं? दूध ज्ञानाचं पिऊन घ्या थोडं, साक्षात अमृत आहे ते गोड. शांतीची साय श्रीमुखी ओळ, अरे विचार मैथुन जगी ना तोड. काय काय?
काय म्हणता?
विचार मैथुन जगी ना तोड. विचार मैथुन जगी ना तोड. विचार मैथुन जगी ना तोड. ज्ञानाचे पिऊन घ्या थोडं. साक्षात अमृत आहे ते गोड. साक्षात अमृत आहे ते गोड. साक्षात अमृत आहे ते गोड. हो, शांतीची साय श्रीमुखी ओढ. विचार मैथुन जगी ना तोड. विचार मैथुन जगी ना तोड. विचार मैथुन जगी ना तोड. शांतीची साय श्रीमुखी ओढ. विचार मैथुन जगी ना तोड. विचार मैथुन जगी ना तोड. शांतीची साय श्रीमुखी ओढ, विचार मैथुन जगी ना तोड. वाढे आत्मबल, वाढे आत्मबल. शिक्षणाचं दूध पिऊन तो गुरगुरल्याशिवाय, वाघिणीचे दूध पिऊन गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
बाबासाहेब म्हणत होते, शिक्षण म्हणतात हे वाघिणीचे दूध आहे, पिणारा तो प्राशन करणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
म्हणायचे. नाही ना.
म्हणून शरीरात त्या गोष्टीची नितांत गरज असते. वाढे आत्मबल आज या संसारी, वाढे आत्मबल आज या संसारी, मन भावे करून तयारी, करून मग तयारी, मन भावे समर्पित प्रेम, करून मग तयारी. पुढे आहे शौर्याची पैज प्रपंच बाजारी, प्रपंच बाजारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी, मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. तुम्हाला माहित आहे या राष्ट्र समर्पित वीरांची गाथा?
काय? हो ना.
या तुम्हाला माहित आहे, त्याच्या देशासाठी मोठ्या मोठ्या महापुरुषाचं बलिदान आहे.
होय.
देशासाठी आपल्या प्राणाची आहुती केली, आहुती दिली आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
हो ना.
ना आता सुखाचा दिवस आम्हाला पाहण्यात मिळत आहे.
खरी गोष्ट आहे.
राष्ट्र हा का म्हणते तर या थोर पुरुषाची आहे पुण्याई.
काय? हो.
या थोर पुरुषाची आहे पुण्याई.
पुण्याई.
शिवाजी राजा आणि जिजाई, शिक्षण महर्षी सावित्री आई.
बरोबर आहे. हो.
अरे गरजे भीमाची पेन आणि शाही.
क्या बात है.
ऐक काय म्हणतो.
सांगा.
थोर पुरुषाची आहे पुण्याई, शिवाजी राजा आणि जिजाई.
शिवाजी राजा आणि जिजाई, शिवाजी राजा आणि जिजाई.
थोर पुरुषाची आहे पुण्याई, शिवाजी राजा आणि जिजाई.
शिवाजी राजा आणि जिजाई, शिवाजी राजा आणि जिजाई.
ओहो शिक्षण महर्षी सावित्री आई, गरजे भीमाची पेनाली शाही. शिक्षण महर्षी सावित्री आई, गरजे भीमाची पेनाली
गरजे भीमाची पेन आणि शाई, गरजे भीमाची पेन आणि शाई.
शिक्षण महर्षी सावित्री आई, गरजे भीमाची पेन आणि शाई.
हो ना.
एवढे मोठ्या कष्टानं संविधान स्थापन केलं.
केलं.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले संविधान बनवण्यासाठी.
बरोबर आहे.
स्थापित केलं संविधान, स्थापित केलं संविधान देऊन ललकारी.
अरे वा.
स्थापित केलं संविधान देऊन ललकारी.
क्या बात है.
मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी.
प्रपंच बाजारी, प्रपंच बाजारी, मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी.
पुढे आहे शौर्याची पैज प्रपंच बाजारी, प्रपंच बाजारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी.
प्रपंच बाजारी, प्रपंच बाजारी, मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी.
तुला माहित आहे, या स्वातंत्र्यासाठी बरेचसे लोकांना आपल्या प्राणाची आहुती दिली.
हो.
अरे, स्वतः परिवाराचा त्याग केला.
असं बाई.
राष्ट्र समर्पित वीरांची गाथा.
क्या बात है.
या राष्ट्र समर्पित वीरांची गाथा, म्हणून सुरक्षित भारत माता, म्हणून सुरक्षित भारत माता. अमर अतूट निर्मळ नाता, प्रणाम आमचे सौभाग्य आता, प्रणाम आपले सौभाग्य आता. ऐका काय म्हणतो.
काय म्हणता?
हो, राष्ट्र समर्पित वीरांची गाथा, म्हणून सुरक्षित भारत माता.
म्हणून सुरक्षित भारत माता, म्हणून सुरक्षित भारत माता.
राष्ट्र समर्पित वीरांची गाथा, म्हणून सुरक्षित भारत माता.
म्हणून सुरक्षित भारत माता, म्हणून सुरक्षित भारत माता.
अमर अतूट निर्मळ नाता, सौभाग्य माझे प्रणाम आता.
सौभाग्य माझे प्रणाम आता, सौभाग्य माझे प्रणाम आता.
अमर अतूट निर्मळ नाता, प्रणाम आमचे सौभाग्य आता.
प्रणाम आमचे सौभाग्य माता. प्रणाम आमचे सौभाग्य माता.
राष्ट्र समर्पित वीरांची गाथा म्हणून सुरक्षित भारत माता, अमर तुझ निर्मळ नाता, सौभाग्य आमचे प्रणाम आता. शोभे निनादा रत्न, शोभे निनादा रत्न या तुरा दरबारी.
अरे वा!
शोभे निनादा रत्न या तुरा दरबारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. मन भावे समर्पित प्रेम करून मग तयारी. जाशील ना? जाशील ना?
हो.
पहा बरं, पण कोणत्या मार्गाने जाशील, कोणत्या विचारांना जाशील?
कोणत्या?
मी सांगतो त्या विचारांना जाशील.
सांगा जी.
कर ग एक काम, तुझे आहे मुक्तिधाम.
असं.
कर ग एक काम, तुझे आहे मुक्तिधाम. तुझ्यासाठी करून दिलं मार्ग खुला.
हो ना.
सन्मानाचे जीवन जगणे आहे तुला.
सन्मानाचे जीवन जगणे आहे तुला.
कर ग एक काम तुझे आहे मुक्तिधाम. कर ग एक काम तुझे आहे मुक्तिधाम.
तुझ्यासाठी करून दिला मार्ग खुला. सन्मानाचे जीवन जगणे आहे तुला. सन्मानाचे जीवन जगणे आहे तुला.
कर ग एक काम तुझे आहे मुक्तिधाम. कर ग एक काम तुझे आहे मुक्तिधाम.
तुझ्यासाठी करून दिला मार्ग खुला.
सन्मानाचे जीवन
जगणे आहे तुला. सन्मानाचे जीवन जगणे आहे तुला. तुझे आहे मुक्तिधाम. तुझ्यासाठी करून दिला मार्ग खुला. सन्मानाचे जीवन जगणे आहे तुला. सन्मानाचे जीवन जगणे आहे तुला.
सुख दुःखाची निर्मळ वाट.
सुख दुःखाची निर्मळ वाट.
सुख दुःखाची
निर्मळ वाट. सुख दुःखाची निर्मळ वाट.
सुख शांतीचे भरले या माठ. सुख शांतीचे भरले या माठ.
सुख शांतीचे भरले या माठ. सुख शांतीचे भरले या माठ.
सुख शांतीचे भरले या माठ. सुख शांतीचे भरले या माठ.
सुख शांतीचे भरले या माठ. सुख शांतीचे भरले या माठ.
हो, विचार हे ठाम गुरु ज्ञानी ते श्रीराम. विचार हे ठाम गुरु ज्ञानी ते श्रीराम.
सन्मानात जीवन जगणे आहे तुला. सन्मानात जीवन जगणे आहे तुला.